श्री स्वामी समर्थ. आज आपण सुखी राहण्यासाठी काही उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येकालाच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभावी असे वाटत असते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. पहिला आहे, मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभ चिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये, तसेच कोणतीही अडगळही ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. दुसरा आहे, स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. तिसरा उपाय आहे, स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीच्या पाण्याचे भांडे ठेवून त्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. चौथा उपाय आहे, पुरुषांनीच आंघोळ करून घरातील देव मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवांचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नयेत. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावा. सहावा उपाय आहे, घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नयेत. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य आणि उत्तर दिशेसच असावे. सातवा उपाय आहे, पूर्व व ईशान्य व उत्तरेला फुलं झाडं लावावेत. सुकलेले झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे. आठवा उपाय आहे, घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. नववा, बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चपला आत घ्याव्यात. दहावा उपाय आहे, घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा.
अकरावा आहे, घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरत असलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचा बटन बंद अथवा खराब असू नये. बारावा उपाय आहे, सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीनच लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांना नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तेरावा उपाय आहे, छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचतही करावी. चौदावा आहे, कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. पंधरावा उपाय आहे, मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असतील तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करूनच लावावे. सोळावा उपाय आहे, वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी व कुलदेवतांच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. सतरावा उपाय आहे, एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. अठरावा उपाय आहे, ब्रह्मस्थानामध्ये बसून अगर झोपूही नये. एकलकोंडापणा वाढेल. शुभ कार्यही करू नये. एकोणीसावा उपाय आहे, शुभ कार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे, थोरांचे आशीर्वादही घेणे. विसावा उपाय आहे, कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. एकविसावा आहे, घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मनमोकळेपणाने राहावे. बावीसावा उपाय आहे, व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे व भावूक होऊ नये. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.